दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बार्डीच्या मैदानामध्ये एक खूप चांगली गाडी पळाली आणि मला वाटतं इथं आज आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावाने हा मैदान भरवलेला आणि त्यांच्याच नावाचे आज सन्मान चिन्ह सुद्धा देण्यात आले आणि आपला द्वितीय क्रमांक झाला, म्हणजे 2 नंबर झालाय. कुठला पायरा केला होता आणि कुठली गाडी पळाली काय सांगाल?
पायऱ्याचा बोलाल तर म्हणजे आपला पायरा म्हणजे अचानक ठरलेला पायरा आहे. आपला पायरा बोलाल तर म्हणजे का अचानक पायरा ठरला होता. म्हणजे एक परवाच्या दिवशी आमचं नियोजन झालं गाडीचा. तो वडवलीचा तो पठाण आणि आपला एक्साचा संजय, तर म्हणजे त्यांची एक गाडी जमली होती. त्यांना म्हणजे त्यांच्या बैलाला कुठला बैल पुरत नव्हता आणि त्यांना शर्यतीसाठी एक चांगला बैल पाहिजे होता. एक एक गोंड्यावर त्यांची गाडी होती 51-51 हजार. तर त्यांना आपला बैल सुचला, मग त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला, मग आपली ही गाडीचं नियोजन झालं. आणि आजची गाडी म्हणजे एक सुंदर गाडी पळाली आणि चांगल्या मोठ्या शर्यतीच्या मानकरी झाल्या आणि 2 नंबरची आपल्याला एक ट्रॉफी मिळाली.
ड्रायव्हर कोणाला बसवलेला काय सांगाल?
ड्रायव्हर म्हणजे आमचे घरचे जे ड्रायव्हर असतात चंदू ड्रायव्हर डोंगर नावे.
डोंगर नावे. आज तुमच्या बैलाचा कुठेतरी सन्मान पण म्हणजे दिसतोय, कारण द्वितीय क्रमांक आणि त्याच्या सिंगाला बांधलेला तो एक शाल, काय बोलाल?
त्याचा आज द्वितीय क्रमांक आणि त्याच्यामुळे शान म्हणजे एक बार्डी मैदानाचे खूप खूप आभार का त्याने आम्हाला आमच्या बैलाचा एवढा सन्मान केला. म्हणजे मागच्या मैदानात पण त्यांनी आम्हाला सन्मान केला. मागच्या मैदानात देखील त्यामुळे आम्हाला एक नंबरची ट्रॉफी मिळाली आणि त्यांचा प्रत्येक शर्यतीला त्यांचा आम्हाला सहकार्य असतं. त्यांचं खूप खूप अभिनंदन.
बैलाचं नाव काय सांगितलं?
बैलाचं नाव संजय.
संजयविषयी थोडीशी माहिती द्या ना.
संजयविषयी माहिती सांगाल तर या सीझनला म्हणजे एक संजयच्या आम्ही एक 25 शर्यती केल्या. बिंजोडच्या 25 शर्यती झाला, त्यातल्या एक 23 शर्यती त्यांनी सलग केल्या. आणि आजची म्हणजे मागच्या मैदानात एक गाडी पडली, लोकांना वाटलं का त्यांचा बैल संपला म्हणून, पण आज संजयने करून दाखवलं का खानदानी बैल आहे, संपणारा बैल नाही आपला.
बरोबर आहे. कुठेतरी एक खूप मोठा सन्मान चिन्ह पण भेटला, म्हणजे जी लोक बोलत होती ना संजय बैल संपला, मला वाटतं सर्वात मोठी आज त्यांनी जे दाखवून दिलेलं आहे तो सन्मान चिन्ह आहे.
नक्कीच म्हणजे अक्षरशः म्हणजे आमच्या सर्व पोलांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मागच्या मैदानात त्याचा परफॉर्मन्स थोडा खराब राहिला, पण आजच्या मैदानात मला पण विश्वास होता का आजच्या मैदानात संजय आपला म्हणजे त्यांनी आजच्या मैदानात म्हणजे आमची मान वरती ठेवली, कारण की गावाचं मैदान आहे आणि गावाच्या मैदानात त्यांनी 2 नंबरचा पारितोषिक विजय करून दिला. आणि तसंच पठाण बैलाच्या मालकाचा देखील विजय करू शकतो का त्यांनी म्हणजे आज त्यांच्या नियोजनामुळे आपली आज एवढी मोठी गाडी झाली आणि आपल्याला 2 नंबरची ट्रॉफी मिळाली.
काय बोलाल पठाण विषय?
पठाण विषय बोलायला गेलं तर वासरू आहे, पण वासरू बाकी खूप करंट वासरू आहे. आजपर्यंत म्हणजे संजयला सांगतो ना, एवढा टिकून बैल कोणता पळाला नाही, आज तो बैल एवढा टिकून पळाला संजय.
पलाला म्हणजे पायरा हा आता कंटिन्यू राहणार का?
हा, पायरा नक्कीच कंटिन्यू राहणार.
कारण
जेव्हा जेव्हा त्यांनी आम्हाला फोन करावा, आम्ही त्यांना फोन करावा, पायरा टिकून राहणार.
नक्कीच, कारण कुठेतरी ना एक विश्वास असतोय की चला आज गाडी पळून बघूया आपण, आणि ते साध्य झालं, तो गुलाल भेटला. या गुलाला विषय काय बोलाल?
या गुलाला विषय म्हणजे या गुलालाचं पूर्ण श्रेय त्यांनाच आहे. म्हणजे आज गुलाल मिळाला तो पण त्यांनाच मिळाला. पूर्ण नियोजन पण त्यांनीच केलं होतं. आम्ही फक्त बैल घेऊन आलो, पूर्ण नियोजन त्यांचं होतं. आणि आज त्यांचं खूप खूप धन्यवाद का म्हणजे त्यांनी म्हणजे आज संजयला पण त्यांनी ना एक जो बॅक फुटला गेला होता ना, परत त्याला फ्रंट फुटला आणला त्यांनी. म्हणजे त्यांच्या मुळे आज आपला बैल पण फ्रंट फुटला आला.
गाडा मालकाला फक्त एकच गोष्ट हवी असते की बघा आज गुलाल पडलाय आपला, पण पुढच्या मैदानामध्ये आपण कुठला बैल घालावा, कुठला बैल पळतोय मुंबईमध्ये, तो शोध चालू असतोय आणि कुठेतरी तुमचा तो शोध एक साध्य ठरला. कुठेतरी तुम्ही जो संजयला लोक म्हणत होते संजय संपला, आज पठाणी आणि यांनी संजयने करून दाखवलं. काय म्हणाली या जोरीविषयी, कशी पळाली गाडी?
या जोरीविषयी बोलाल तर म्हणजे त्यांनी आपल्या बैलावर जो विश्वास दाखवला, आज त्या विश्वासाचं फल त्यांनी आम्हाला करून दाखवलं.
बरोबर आहे. जो सुट्टीचा काय झाला, काय सांगा, सुट्टी कोणी केली?
सुट्टी म्हणजे मी स्वतः त्याची सुट्टी करतो.
स्वतः करतो. संजयची गाडी कुठल्या नावाने पळते, काय सांगाल?
एक विराय प्रसन्न बारकेशेठ पाटील एक्स आणि मनीष चौधरी मासा.
बरोबर आहे. खूप चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा. आणि पठाण बैलांवाल्यांना पण थोडा विचारूया. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
काय सांगाल, आज खूप चांगला गुलाल आणि एक मोठा सन्मान चिन्ह कुठेतरी आता दादांनी तुमचं एक खूप सारं कौतुक केलं की आजचा हा पूर्ण श्रेय आम्ही पठाणला देतोय, काय बोलाल?
खरं तर खूप मला आनंद होतोय. शेवटी मैत्री पूर्ण झाली आमची आणि पठाणने आज आम्हाला एक जिद्द करून दाखवली.
बरोबर आहे. पठाण विषयी माहिती द्या ना, कुठून घेतला, काय घेतला?
पठाण आम्ही आता एक महिन्यापूर्वीच खरेदी केलेला आहे. आपल्या लोणावळ्यातून घेतलं, मावळमधून घेतलेला बैल आहे. पण त्याच्या आज सातवा गुलाल आहे, अजून एकही गुलाल पडला नाही. त्याला बैल पुरत नव्हता. मी दादांना कॉल केला, दादांनी एका शब्दात मला बैल दिला, त्यांचा सुद्धा मी खूप आभारी आहे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं कुठेतरी बार्डी मैदानामध्ये आज राहुल भोईर समालोचक काका असतील, फुलोरे मामा असतील, जर आवर्जून आपल्या बैलाचं नाव घेतात, कुठेतरी अभिमानाची गोष्ट वाटत असेल, काय बोलाल?
बैल सुद्धा आज जास्त कोणाला माहिती नव्हता. आज म्हणजे पब्लिकला पहिल्यांदा बैल माहीत झालं एक सांगायचं झालं तर, त्यामुळे खूप मला अभिमान वाटतं.
बरोबर आहे. किती जाती आहे, काय सांगा?
आज दुसरा वासरू आहे,
दुसरा आहे, म्हणजे भविष्य खूप चांगलं आहे. काय बोलाल, म्हणजे याचा पुढचा भविष्य कसा बघता तुम्ही?
त्याच्याकडून तर खूप अपेक्षा आहेत. आता तो दाखवतेच करून आपल्याला.
बरोबर आहे. जो संजय बोलावलाय, संजय बद्दल काय बोलाल?
संजय बैल चांगलाच बैल पळाला आज, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे चांगली गाडी खेळता आली.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. अशीच गुलाला घेत राहा आणि पैरा कायम टिकून ठेवा, कारण कुठेतरी पैऱ्यांमुळे आपल्या गाडा मालकांमध्ये वादविवाद होतात आणि तुमचं दोघांचे जे सहमत आहेत ना, ते कुठेतरी मला पण आवडलं, खूप चांगला आणि अभिनंदन तुम्हाला, असंच करत राहा.